नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपण चांगल्या गोष्टी, चांगले विचार आणि कंटिन्यू सातत्याने केले पाहिजे, तरच आपण यशस्वी होतो, सुखी होतो, आनंदी होतो. नाहीतर नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. 99% लोक काय करतात, वेळ वाया गेल्यानंतर जागे होतात, गरज पडल्यास धावाधावा करतात. मित्रांनो, असं होत नाही. कुठलीही गोष्ट जसं परीक्षेमध्ये जास्त मार्क पाहिजे असेल तर अगोदर अभ्यास करावा लागतो. कुठलीही गोष्ट तुम्हाला अगोदर तयार करावं लागते, नंतर त्याचं फळ मिळतं. झाड आपण जर लावलं नाही तर फळाची अपेक्षा काही कामाची नाही. आणि आत्ता तेच घडतं आहे मित्रांनो. बरेच लोक आम्हाला फोन करतात गरज पडली की. मित्रांनो, आम्ही ॲडवाईस, सल्ला देणारे माणसं आहेत. आम्ही जसं एखाद्या डॉक्टर एखाद्या रुग्णाला उपचार करतो, त्याच्या हातामध्ये त्याचा आजार दुरुस्त करणं गॅरंटेड नसतं किंवा त्याला वाचवणं नसतं. प्रयत्न प्रामाणिकपणे करणं एवढंच त्याच्या हातात आहे. आणि काय होतं, खूप एखादी गोष्ट उशिरा जर तुम्ही करत असाल तर कधीही त्याच्यात यश मिळण्याची शक्यता नसते. वेळ असतो प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन असतं. फक्त आपण उशिरा त्या गोष्टी करतो, गरज पडल्यास आपण त्याच्याकडे बघतो, अशामुळेच प्रॉब्लेम होतो. आता बघा, पैसे सगळे कमवतात, परंतु रिटायरमेंट झाल्यावर त्याची किंमत कळते. आणि चुकीच्या मार्गाने बरेच लोक जातात आणि सांगणारे पण आहेत आणि ऐकणारे पण आहेत. दुःख जी माणसाला प्राप्त होतं जीवनामध्ये ते केवळ आणि केवळ वेळ वाया घालवल्यामुळंच. शारीरिक असो, आर्थिक असो, कुठलंही दुःख असू द्या, प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही अभ्यास करून बघा, आपल्याला जे त्रास होतो त्या चुकीच्या कर्मामुळं. आणि चुकीचं कर्म करताना जे आपल्याला कोणी सांगतात त्याचं आपण ऐकत नाही, हाच मुद्दा आहे. जसं LIC इंडियामध्ये गेली 25 वर्ष झालं काम करतो आहे, बऱ्याच व्यक्तीला सांगतो की पॉलिसी करा. पॉलिसी म्हणजे तुमचं पैशाचा करार आहे आणि आपण तोच करत नाही. पैसे संपवायचं आपण ठरवलेलं असतं, कर्ज काढून खर्च करतो. मग जर चुकीचं काम केलं तर त्याला यश कधीच मिळत नाही आणि त्याच्यातनं आनंद निर्माण होत नाही आणि त्याच्यातनं फायदा कधीच होत नाही, नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. जसं शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर गवत उगवणार, विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर नापास होणार. तुम्ही जर पैसे नाही ठेवले तर तुमच्याकडे पैसेच राहणार नाहीत आणि तुम्हाला तेच पैसे लोन म्हणून पण कोणी देणार नाही. 60 वय झाल्यानंतर कुठलीही बँक लोन देत नाही मित्रांनो. मग 60 वय तर होणारच आहे. आणि माणसाच्या जीवनामध्ये 3D कधी घडेल सांगते. 3D म्हणजे डेथ, डिसेबिलिटी, डिसीज आणि रिटायरमेंट, ह्या तीन गोष्टी ठरलेल्या आहेत. रिटायरमेंट आणि मृत्यू तर ठरलेला आहे, परंतु डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे कधी होतील सांगता येत नाही. जन्म आणि मृत्यू ठरलेला आहे, मधलं अंतर जीवन आहे आणि त्या जीवनामध्ये किती अडथळे येतील हे सांगता येत नाही. त्याच्यासाठी अगोदरच प्लॅनिंग करायला पाहिजे. माणूस जीवनामध्ये दुःखी होतो त्याचं कारण आहे बघा, आपण ज्या गोष्टी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे त्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं तर दुःख आणि नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. आणि मार्केटमध्ये दुःख आणि सुख मिळायचं दुकान नाही, हे कर्मानं तयार करावं लागतं मित्रांनो. आणि कर्म करताना आपलं भान राहत नाही, सांगणाऱ्या व्यक्तीचं आपण ऐकत नाही आणि त्याला महत्त्व देत नाही. आणि वेळ पडली की त्यांना आपण फोन करतो, त्यांच्या मागे लागतो. आपलं बघा ना, कुठलीही गोष्ट तुम्ही उशीर केला तर आणि अभ्यास करून नाही केलं तर नक्की नापास होतो. जसं एखाद्या विद्यार्थी अभ्यासच करत नाही, डायरेक्ट परीक्षेला बसतो तर फेल होणार, कारण तुम्हाला त्यावेळी कुणीही मदत करणार नाही. आणि कुणावर अवलंबून राहू नका. जर दुसऱ्यावर डिपेंड राहाल तर तुमचं यश तुम्हाला कधीच मिळणार नाही, तुम्ही संकटात आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आयुष्यात वेळ असतो तो आपण वाया घालवतो आणि परत ते नुकसान भरून काढण्यासाठी पुन्हा मेहनत करत असतो. आता बरेच लोक बघा कर्ज काढतात, बचत करत नाहीत. कर्ज काढल्यानंतर काय होतं, व्याज द्यावं लागतं, हे सगळ्यांना माहिती आहे आणि देतात पण, आणि द्यावंच लागतं. आणि व्याज दिल्यामुळं तुमचं उत्पन्नातला बराच भाग व्याजवाला घेतो, हे सगळ्यांना माहिती आहे. मग एवढं माहिती असून काय केलं जातं, कारण तात्पुरत्या गोष्टीच्या मागं आपण असतो. आपला फॉर्म्युला असा असतो की शॉर्टकटनं यश कधी मिळेल, शॉर्टकटनं यश मिळत नाही आणि ते टिकत पण नाही मित्रांनो. म्हणून तर पैसे जे बचत करत नाही ते खूप अडचणीत येतात आणि त्यांना सगळं कळायला लागतं. वेळ ही परमेश्वरानं प्रत्येकाला सारखी दिली आहे. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, सुखी व्हायचं असेल, आनंदी व्हायचं असेल तर तुम्ही चांगल्या गोष्टी सतत करा. आता तुमच्याच नावावर बचत करायची, तुम्हीच टाळटाळ करताय आणि वेळ आली की आम्हाला फोन करताय. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला नियम असतो. नियम जर आपण तोडले तर त्याच्यापासून नुकसान होतं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि काही लोक यशस्वीच का होतात, सगळे का होत नाहीत? आता बघा, पास परीक्षेमध्ये सुद्धा काही व्यक्तीच टॉपर येतात, का सगळे टॉपर येत नाहीत? त्याचं कारण आहे की प्रयत्न कमजोर करणं आणि विचार निगेटिव्ह असतात. आणि बऱ्याच लोकांचे तर वेळ आल्यास बघू असे विचार असतात. आता मला सांगा, तुमचा पैसे कमवायचा पिरियड रोज कमी होत चाललेला आहे आणि आपण पैसेच ठेवत नाही, उलटा खर्च वाढवतो. बघा ना, एखादा माणूस नोकरीला लागला तर काय करतो तो? खर्च सर्वप्रथम करतो. बचत फार करणारे कमी आहेत आणि टिकवणारे तर कमीच आहेत मित्रांनो. मग ज्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत तेच जर तुम्ही करत नसेल तर त्या गोष्टीपासून तुम्हाला नुकसान होणार, त्रास होणार आणि दुसऱ्याचा फायदा होतो. जसं शेतकऱ्यानं पेरणी नाही केली तर गवत उगवतं, गवत काढण्यासाठी पैसे लागतात, म्हणजे अजून उत्पन्न तर नाही परंतु खर्च चालूच असतो. ही अशी अवस्था 99% लोकांची आहे. आणि त्याचा फायदा कुणाला होतो? जो शेती दुरुस्त करतो, नांगरणी करतो, त्याला फायदा होतो, त्याचा त्याला व्यवसाय मिळाला. म्हणजे आपण दुसऱ्याला संधी देतोय आणि स्वतःची संधी घालवतोय मित्रांनो. पैसे ठेवणं ही संधी आहे हे बऱ्याच व्यक्तीला कळत नाही. सतत पैसे ठेवणं तर संधी आहे असं कळतच नाही.
आणि लालची पोटे कोण काय देईल ह्याच्यामध्ये आपण वेळ वाया घालवतो आणि संकटं निर्माण झाली की तुमची संकटं कुणीही दूर करत नाही. आता मेडिक्लेम आणि LICची पॉलिसी ही तुम्हाला आयुष्यात यशस्वी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी आहे, तेच घेत नाही आपण. जसं गाडी आपण चालवतो फोर व्हीलर आणि त्याला ब्रेकच लावत नाही, ब्रेक काढून देऊन चालवतो, 100% नुकसान होतं ना. तसंच आहे सिक्युरिटी. घराला जर आपण उघडं ठेवून घर गेलं तर काय होईल? चोराला सहज चोरी करता येते, त्याला मदत केल्यासारखं होतं. साधी गोष्ट आहे मित्रांनो. आता SIP, सोनं चांदी, घर, जागा, जमीन ही वाईट गुंतवणूक नाही मित्रांनो, परंतु ती कधी करायची आहे? LIC of इंडियाची स्ट्रॉंग पॉलिसी केल्यानंतर. आता LICची पॉलिसीच केली जात नाही. तर बरेच जण काय सांगतात, टर्म इन्शुरन्स घ्या आणि SIPमध्ये ठेवा पैसे. मित्रांनो, वाईट कुठली गोष्ट नसते, परंतु फाउंडेशनच नसल्यामुळे टर्म इन्शुरन्ससाठी मरावं लागतं प्रॉफिटसाठी, आणि तुम्हाला ह्या जीवनात तर त्याची कधीच फायदा होत नाही आणि भरलेले प्रीमियम पण मिळत नाही आणि SIPमध्ये पैसे मिळायची गॅरंटी नाही. दुसऱ्या साईडला अन्न, वस्त्र, निवारा, आपल्या जे जिम्मेदार आहे तो तर खर्च चालूच आहे ना. कंपल्सरी खर्चासाठी कंपल्सरी प्लॅनिंग पाहिजे. जसं ज्याला जास्त मार्क मिळवायचे त्याने अभ्यासच केला पाहिजे ना. अभ्यास न करता तो जास्त मार्क मिळवू शकतो का? हे तर आपल्याला कळत नाही शेवटच्या क्षणापर्यंत. आणि म्हणून लोक असे फेल होतात लाईफमध्ये, अयशस्वी होतात. त्याचं कारण आहे यश आणि अपयशाचे दोन कारणं असतात, ते शेवटपर्यंत बऱ्याच व्यक्तीला कळत नाहीत. मित्रांनो, सुख आणि दुःख हे कर्मानं मिळतं आणि नशिबाने येणार आहे तर ती येणारच आहे, त्याला विचार करायचा नाही. नशिबात जे घडायचं ते घडणारच आहे, फक्त कर्मानं दिलासा मिळतो. कर्मानं नशीब बदलू शकतं, भविष्य बदलू शकतं. आणि कर्मावर विश्वास नसणारी माणसं संधी शोधत असतात आणि संधी मिळेल का गॅरंटी नसते, आणि संधी न मिळता नुकसानच होतं. मित्रांनो, आपल्याला यशस्वी व्हायचं असेल, आपल्याला सुखी व्हायचं असेल तर आपल्याला प्लॅनिंग करावंच लागेल. विदाऊट प्लॅनिंग सक्सेस होणार नाही. आणि तसं जर काही फॉर्म्युला असतं तर आता लोकं एवढे फेल झाले नसते मित्रांनो. म्हणून LIC of इंडियाची पॉलिसी मजबूत करा आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पण करा, हे तुमच्या फायद्यासाठी आहे. आता प्रत्येक गोष्टीला नियम अटी असतात. जसं आपण शाळेत मुलाला पाठवतो, आपणच फीस भरतो इंग्लिश मिडियमला, गव्हर्नमेंटच्या शाळा नाही तरी आपण कधीही घेऊन येऊ शकतो का? नाही. का? रेग्युलेशन असतं. रेग्युलेशन जर ब्रेक केलं तर यश मिळत नसतं. शॉर्टकट, यशाला शॉर्टकट कधीच नसतं मित्रांनो. आणि लोक आज शॉर्टकट शोधत आहेत, ह्याच्यामुळेच प्रॉब्लेम येतो. जुनी पिढी आणि नवीन पिढीमध्ये हाच फरक आहे. नवीन पिढीमध्ये प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या मनासारखं होईल, कधीच होत नसते. काम जर केलं नाही तर कधीच होत नाही. आपण काम न करता पगार मागू शकतो का कंपनीतला? आता बघा, डिग्र्या सगळ्यांच्या सारख्या असतात, पण त्याच डिग्रीतल्या माणसाला कुणाला 1 लाख पगार, कुणाला 2 लाख पगार, कुणाला 50,000, असं का होतं? स्किल. कुठलंही काम करताना स्किल वापरलं तरच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि स्किल वापरण्यासाठी सतत प्रॅक्टिस करावं लागते. जसं सतत पैसे ठेवल्यावर मोठा श्रीमंत बनतो ना माणूस. आपण सतत खर्च करतो, त्याच्या उलट काम करतो आणि कुठं शॉर्टकट पैसे मिळतील हे आपण शोधाशोध करतो. आणि काही लोक तुमच्या ह्या तुमच्या अशा वागण्याचा फायदा घेतात, म्हणून तर फ्रॉड होतात ना. फ्रॉड जिथं होतात तिथं तुम्हाला जास्त पैसे देण्याचं लालच दाखवलं जातं. काही थोडे दिवस जास्त दिले पण जातात आणि आपण दिले की आपण अजून आपल्याला गॅरंटी देऊन अजून आपण गुंतवणूक करतो आणि एक दिवस सगळं संपून जातं. कॉपरेटिव्ह बँका, पतपेढ्या, मल्टी मार्केटिंग कंपन्या बऱ्याच ठिकाणी का फसवलं जातं? कारण अशक्य गोष्टी शक्य करण्याचं तुम्हाला वचन दिलेलं असतं, ते नसतंच तसं. झाडावरचा आंबा खालीच का येतो? त्याला काही कारण आहेत ना. तसं आहे, आपल्याला वाटतं झाडावर खालचा आंबा झाडावर ऑटोमॅटिक जाऊन बसतो, असं होत नाही कधी. आणि ते आपल्याला मॅजिक आपल्याला हवी असते मित्रांनो. आपल्याला मॅजिक हवी असल्यामुळे मॅजिक कधी खरी नसती आणि आपल्याला तर ती खरी वाटते, त्याच्यामुळं माणूस फसतो. LIC of इंडियाची पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी लवकर घ्या. तुम्ही जर हे घेत नसाल तर 100% नुकसान होतं. जसं गाडी तुम्ही ब्रेक काढून जर गाडी चालवत तर नुकसान 100% आहे. मित्रांनो, 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो आहे. कोरोना पिरियडमध्ये लोकांचं वागणं कसं होतं ना आज कसं आहे बघा. आपल्यातले लोक वेळ आली की पाया पण पडतात आणि वेळ जर निघून गेली की लाथा मारायला कमी करत नाहीत. हे राजकारणामध्ये घडतं मित्रांनो. आपण पाहतोय ना, नेता मंडळी आपल्या पाया पडतात, पुन्हा आपल्याला ते पाया पडायला लावतात. मित्रांनो, काय असतं, जसं एखादा मच्छी पकडणारा माणूस थोडा मासाचा तुकडा लावतो आणि मोठी मच्छी घेतो, तसाच प्रकार आहे. आपल्याला वाटतं एखाद्या पतसंस्थेत, एखाद्या मल्टी कॉपरेटिव्ह बँकेत कुठं तर मल्टी मार्केटिंग कंपनीत जास्त पैसे मिळतील असं वाटतं, जसं आभाळ टेकल्यासारखं वाटतं. टेकले का? नाही. तसं खोट्या गोष्टीवर आपला अतिविश्वास येतो आणि मग ते एक दिवस खरी न खरी खोटी खोटी होती दिसती, रिझल्ट येतो. जसं एखादा अभ्यास नाही केला तर त्याचा रिझल्ट काय येतो? त्याला तर वाटतं मी पास होणार आहे. कारण मेहनत कमी करून किंवा चांगलं काम न करून यश कधीच मिळत नसतं आणि ते टिकत पण नाही. यशस्वी लोक जे आहेत ना, ते किती मेहनत करतात त्याच्या बॅकसाईड तुम्ही बघा, तरच तुम्हाला कळेल त्यांचं यश. बरेच लोक यश फक्त बघतात, त्याच्या पाठीमागचं मेहनत बघत नाहीत, करत नाहीत. शॉर्टकट पाहिजे. शॉर्टकट यशाला कधीच नसतं मित्रांनो. LIC of इंडियाची पॉलिसी स्ट्रॉंग करा आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम करा. असं जर नाही केलं तर जीवनात तुम्हाला दुःख तयार होईल आणि सुख मिळणार नाही कधीच. कारण सुख दुःखाचं दुकान नाही, ते मार्केटमध्ये खरेदी विक्री केलं जात नाही, कुणाकडंच नाही. ते फक्त कर्मान तयार करावं आणि कर्म चांगल्या करण्यासाठी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहिलं पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे, त्रास घेतला पाहिजे. थोडा त्रास घेतला की जास्त चांगलं होतं. जसं आपण एज्युकेशनमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये किती वर्ष आपण बघा, 15-20 वर्ष शिकतो ना माणूस. तिसरी चौथी 3-4 वर्षाचा असताना फर्स्टला जातो, पहिलीला 5 वर्षानंतर, आणि पुढचे 15-20 वर्ष चांगलं शिकतो ना, चांगलं म्हणतो, डॉक्टर, इंजिनियर, वकील होणं, मोठा कमिशनर. पुढे किती दिवस त्याला फायदा होतो? पिढ्यानपिढ्या. कारण त्याचा फायदा प्रॉफिट कमवला तर तो पुढच्या पिढीला पण सप्लाय होतो ना.
तसंच आहे, यश मिळवण्यासाठी थोडीच मेहनत लागते आणि जास्त फायदा होतो. पण लोकाला थोडी मेहनत न करता यश मिळवायचं असतं, हा फॉर्म्युला कुठंच बसत नाही मित्रांनो. आता LIC of इंडियाची मेडिक्लेम पॉलिसी न घेता तुम्ही कधीच जीवनात आर्थिकदृष्ट्या मजबूत होणार नाही आणि मानसिकदृष्ट्या, कारण आर्थिकदृष्ट्या नुकसान झालं की मानसिक टेन्शन येतं ना, एकमेकावर डिपेंड असतं. त्याच्यामुळं पैसे ज्याच्याकडे नाही तो माणूस कधी सुखी नसतो आणि तो आजार विकत घेत असतो. BP sugar होते त्या टेन्शननं, शरीराचे पार्ट काम करत नाही, म्हणजे दुःख तयार होतं आणि त्याच्यासाठी दुकान नाही मार्केटमध्ये दुःख देण्यासाठी. त्याच्या अगोदर आपण कुठलंही अपयश येतं, नुकसान होतं, मानसिक त्रास होतो, त्याच्या अगोदर आपण काय केलं हे नेहमी तपासावं. आणि आपली जर चूक झाली असेल तर दुसऱ्याची होऊ नये, आपल्या घरातल्या व्यक्तीची किंवा नातेवाईकाची, म्हणून आपण सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे पुराव्यानिशी. आता आम्ही तुम्हाला सांगतो ना, कित्येक लोकाला कोरोनामध्ये बघा क्लेम मिळाला आणि तेच लोकांनी परत पॉलिसी आता बंद केली. LIC of इंडियाचं सुद्धा तसंच आहे. लोक पॉलिसी सुरुवातीला घेतात, थोडे दिवस भरतात, नंतर बंद करतात. मग काय होतं, तुम्ही जीच गरज आहे तेच काम बंद करतात, तर तुमची गरज पूर्ण करणार कोण मला सांगा. आणि छोटंसं आपल्याला काम करायचं असतं ते न केल्यामुळं मोठं नुकसान होतं. म्हणून अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Okay, thank you.